कधी तुम्हाला असं वाटलंय का, रात्रीच्या शांततेत जणू कोणीतरी चालतंय, हळूच काहीतरी बोलतंय, पण आसपास पाहिलं तर कोणीच दिसत नाही? आज मी तुम्हाला अशीच एक सत्य घटना सांगणार आहे. कोकणातला आत्म्यांचा मार्ग. हा रस्ता फक्त गाव जोडत नाही, तर तो आत्मा आणि जिवंत जगामध्ये एक अदृश्य सीमारेषा आहे. आज या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा, कारण ही सत्य घटना ऐकल्यानंतर तुम्हाला पण घाम सुटणार आहे. कोकणाच्या डोंगराळ भागात समुद्र किनाऱ्यापासून काही किलोमीटरवर एक लहान आणि विसरलेलं गाव होतं. त्या गावात एक रहस्यमय गोष्ट होती. लोक सांगतात, रात्रीच्या काळोख्यात गावाच्या रस्त्यावर चालताना जर कुणी चुकून सावलीकडे निरीक्षण केलं तर ती सावली जिवंत होऊन मागे यायची आणि नंतर तो व्यक्ती पुन्हा कधीच कोणाला दिसत नव्हता. तसेच गावातील लोकांमध्ये पण काहीतरी रहस्यच होतं. एकदमच गावातले लोक गायब व्हायचे आणि त्या जागी फक्त चप्पल आणि धूळ दिसायची, ज्यावरून अन्य लोकांना असं वाटायला लागलं की कोणती तरी अदृश्य शक्ती त्यांना खेचून घेतली आहे. या गावाजवळील जंगलात एक प्राचीन मार्ग होता, जो लोकांना समुद्राच्या जवळ घेऊन जात होता. परंतु त्या मार्गाने जो कोणी जायचा तो परत येईल की नाही हे निश्चित नव्हतं, कारण त्या मार्गावर न दिसणाऱ्या शक्तीच्या अस्तित्वाची भयंकर उपस्थिती होती. काही वर्षांपूर्वी गावाच्या एका वयोवृद्ध व्यक्तीने, जो त्यावेळी गावाचा सरपंच होता, त्यांनी सांगितलं की हा मार्ग आधी फक्त व्यापारी आणि मच्छीमारांसाठी वापरला जायचा. त्यावेळी त्या रस्त्यावरून समुद्राकडे जाताना रात्रीच्या वेळी समुद्राच्या लाटांच्या आवाजात काहीतरी ध्वनी ऐकू यायची, जणू कोणी काही तुमच्या मागे फडफडत आहे. पण लोकांनी त्या काळी या गोष्टींना गंभीरपणे घेतलं नाही, कारण प्रत्येकजण आपल्या दैनंदिन आयुष्यात व्यस्त राहायचे आणि कोकणाच्या सौंदर्याने, डोंगराळ रस्त्यांनी आणि हिरव्या झाडांनी ते लोक पूर्णपणे वेढलेले होते. पण हळूहळू जेव्हा काही मच्छीमार अचानक गायब होऊ लागले, त्यावेळी गावकऱ्यांना भीतीने जाणवलं की या मार्गामागे काहीतरी अदृश्य आणि भयंकर शक्ती आहे. रस्त्यावर चालताना आधी फक्त हळूहळू प्रकाश आणि सावल्या बदलताना दिसतात, जणू धुकं कुजबूज करत आहेत. परंतु काही मिनिटांनी अचानक वाऱ्याच्या जोराने जंगलाच्या झाडावरून विचित्र आवाज ऐकू येतो आणि असं वाटते की कोणीतरी तुमच्या कानाजवळ येऊन हसत आहे. पण जेव्हा तो व्यक्ती मागे वळून पाहतो तेव्हा कोणताही माणूस त्याला दिसत नाही, फक्त रस्ता दिसतो, जो प्रत्येक वळणावर धुकानी अधिकच गडद होत जातो. काही युवक होते जे शहरातून सुट्टीसाठी या गावात आले होते. त्यांना या मार्गाची कुतूहल वाटली आणि त्यांनी ठरवलं की एका रात्री तो मार्ग आपण चालत फिरून पाहायचा. ते निघाले रात्री अकरा वाजता. सुरुवातीला सगळं सामान्य वाटलं, फक्त कोकणच्या रात्रीची शांती आणि समुद्राच्या लाटांचा आवाज व पाखरांचा आवाज होता.
झाडांच्या पानांची हालचाल पण अगदी हळूहळू मंद होती. ते समोर चालत राहिले. काही वेळानंतर त्यांना जाणवलं की त्यांच्या मागे एक ठोस परंतु अस्पष्ट छाया चालत आहे. जेव्हा त्यांनी मागे वळून पाहिले तेव्हा कोणतीही व्यक्ती त्यांना दिसली नाही, परंतु त्या छायेतून आलेली थंडी त्यांच्या अंगावर येत होती असं त्यांना जाणवत होतं. हे पाहून त्यांच्या हृदयाचे ठोके वेगाने वाढू लागले. त्यांनी हळूच एकमेकांना सांगितलं की इथे काहीतरी चुकीचं घडत आहे. ते प्रचंड घाबरले. समोर ते सर्व चालत राहिले आणि रस्त्याच्या एका वळणावर त्यांना अचानक एका जुन्या विहिरीसारखी जागा दिसली. ते सर्वजण विहिरीजवळ गेले. विहिरीतील पाणी काळं आणि चाळक होतं आणि त्या पाण्यातून अचानक एक प्राचीन आत्म्याची आकृती वर आली. त्याच्या डोळ्यात लालसर चमक आणि चेहऱ्यावर भयानक हसणं पाहून ते युवक थरथर कापायला लागले. त्यांनी धावत मागे जाण्याचा प्रयत्न केला, पण मार्ग अचानक बदलला. जणू काही अदृश्य शक्तीने त्यांना वेगळ्या दिशेला खेचलं आणि प्रत्येक पावलावर त्यांना आपल्या मागे गोड हसण्याचा आवाज येत होता. ते मागे पाहिल्यावर त्यांना दूर कोणीतरी चालत येताना दिसत होतं, जणू काही मृत आत्मा त्यांच्या मागे चालतोय, परंतु ते काही बरोबर दिसत नव्हतं. ते इतके घाबरले होते की परत मागे पाहायची त्यांना हिंमतच होत नव्हती. त्यांना लवकरात लवकर त्या मार्गावरून बाहेर पडायचं होतं. एका क्षणी त्या युवकांपैकी एकाने अचानक पाठ फिरून पाहिलं आणि त्याला असं जाणवलं की त्याचा एक मित्र आधीच गायब झाला आहे, जणू तो खूप वेळापासून त्यांच्या सोबत नव्हता. हळूहळू संपूर्ण रस्ता अंधाराने भरला आणि समुद्राच्या लाटा जास्त घुमाळलेल्या आवाजात बदलल्या. जणू काही समुद्र आणि जंगलाने एकत्र येऊन त्या आत्म्याला आणखी शक्तिशाली केलं आहे. रात्र जशी जशी गडद होत गेली त्या युवकांमध्ये भयंकर मानसिक दडपण वाढलं, कारण त्यांना असं वाटत होतं की कोणीतरी त्यांच्या मागे लागला आहे. आणि काही वेळेस त्यांना असं दिसायला लागलं की रस्त्यावर भूतकाळातील जे गावकरी त्या मार्गावरून गेले होते व परत कधी आले नाहीत त्यांचे मृतक चेहरे दिसत होते. त्यांच्या चेहऱ्यावरील वेदना आणि भीतीचे भाव त्या युवकांना अंतःकरणात घुसून जात होतं. त्यातला एक मुलगा पळता पळता एका झाडाखाली थांबतो, बाकी सर्वजण समोर जातात. तो थकलेला मुलगा काही क्षण तिथेच उभा टाकतो, हाताने झाडाला पकडून थांबतो, परंतु त्याचे हात अचानक थंड आणि चिकट होतात, जणू काही अदृश्य हातांनी त्याला पकडले आहे. मग तो जोरात ओरडून मदत मागतो, पण त्याचा आवाज जंगलाच्या कुजबुजामध्ये हरवून जातो. एक एक करून प्रत्येक युवक रस्त्यावरून अदृश्य शक्तीने खेचला जातो. फक्त एक व्यक्ती उरते ज्याला अचानक लक्षात येतं की तो एकटा अंधारात चालत आहे आणि त्याच्या मागे कुठेही मित्र दिसत नाहीत.
त्यावेळी त्याला एक प्राचीन जुन्या काळातलं घर दिसतं, जे जुन्या काळात गावकऱ्यांनी बांधलं होतं, परंतु आता ते घर उद्ध्वस्त आणि पडीक दिसत होतं. घराच्या दारावर एक विचित्र चिन्ह कोरलेलं त्याला दिसलं, जणू काही मृत आत्म्यांचा संदेश आहे. त्याने हळूहळू घराच्या आत पाऊल टाकले आणि आता प्रवेश करताच त्याला अनेक आत्म्यांचा आवाजांमध्ये त्याचे नाव ऐकू येत होते आणि त्या आवाजांमध्ये वेदना, राग आणि भीती मिसळलेली होती. अचानक त्याला दिसतं की घराच्या एका खोलीत जुन्या गावकऱ्यांची आत्म्यांची छायाचित्रे आहेत, ज्यांचं प्रत्येक चित्र जिवंत वाटत होतं आणि त्या चित्रामधून बाहेर येणारी छाया त्याच्यावर हल्ला करत आहे असं त्याला दिसत होतं. त्याला ते खूप भयानक वाटलं. तो तिथून पळ काढण्याचा प्रयत्न करतो, परंतु घराचा दरवाजा बंद होतो आणि तो तिथे बंदिस्त होतो. त्याच्या भोवताल आत्म्यांचा वेगवेगळा रडण्याचा आवाज ऐकू येतो, जणू काही त्या आत्म्यांनी त्याला आपल्या सोबतच ठेवायचं ठरवलं आहे. रात्रीच्या अंधारात त्या युवकाला अचानक लक्षात येतं की तू जे काही अनुभवतोय ते फक्त भौतिक नाही तर मानसिक आणि आत्मिक स्वरूपाचा आहे, कारण आत्मा त्याच्या भयानक आठवणी आणि भीतींना शोधून त्याला त्रास देत होता. त्यावेळी त्याला अचानक एक जुना गावकरी आठवतो, जो काही वर्षांपूर्वी त्याला सांगितला होता की जर कधी आत्म्यांचा मार्ग अडवला असेल तर मनाला शांत ठेवून आत्म्यावर विश्वास ठेवायचा, अन्यथा आत्मा आपल्याला मागे खेचेल. यामुळे आता तो प्रयत्न करतो आणि स्वतःला शांत ठेवतो. याचा परिणाम असा होतो की प्रत्येक चित्रातील छाया, प्रत्येक आवाज हळूहळू शांत होत जातात. मग तो तिथून बाहेर पडतो आणि रस्त्यावर अर्ध्या गडद रात्री शांतीत परत येतो आणि त्याला हे पण लक्षात येतं की सोबतचे मित्र कुठेही दिसत नाहीत, फक्त काही जुन्या चप्पलच्या ठिणग्या आणि धूळ दिसत असते. आणि तो स्वतःसाठी ठरवतो की या रस्त्यावर पुन्हा कधीही येणार नाही, कारण कोकणातील आत्म्यांचा मार्ग फक्त एक गूढ आणि भयानक रहस्य आहे, ज्याचं शाब्दिक वर्णन करणं कठीण आहे आणि प्रत्येक पावलावर त्या मार्गावरची सावली आणि कुजबूज आजही तिथे आहे. रात्रीच्या अंधारात समुद्राच्या लाटा आणि डोंगराच्या कुशीत अदृश्य आत्म्यांनी आपली छाया सोडलेली आहे. गावकऱ्यांमध्ये अजूनही त्या आत्म्यांबाबत काही बोललं जात नाही, कारण ज्यांनी पाहिलं त्यांनी कधीच परत येण्याची हिंमत केली नाही. आणि गावकऱ्यांचे अनुभव आणि गूढ कहाण्या हळूहळू नवीन पिढ्यांमध्ये पोहोचल्यात, ज्यात काहींचा विश्वास आहे की त्या आत्म्यांनी अजूनही त्या मार्गावर रात्रभर वास करतात आणि काहींचा विश्वास होता की जर तुम्ही चुकून त्या मार्गावर पाऊल टाकलात तर तुम्ही कधीही त्या मार्गावरून परत येऊ शकणार नाही. तरी सुद्धा काही साहसी लोक या मार्गाच्या रहस्याचा शोध घेतात आणि प्रत्येक वेळी त्यांना लक्षात येतं की त्या रस्त्याच्या अंधारात फक्त पावले नाहीत तर आत्म्यांच्या वेदना आणि हसण्यांनी भरलेलं एक वेगळीच दुनिया आहे, जिथे वेळ आणि जागा अस्तित्वात नसते. आणि जेव्हा तुम्ही त्या मार्गावरून चालता तेव्हा तुम्हाला समजतं की ही दुनिया तुमच्या भयानक विचारांशी जुळलेली आहे आणि जर तुम्ही सावध राहिलो नाही तर आत्म्यांनी तुमच्यावर आपला शाश्वत प्रभाव टाकणार हे नक्कीच.
त्याचं भयानक सत्य हे आहे की कोकणातील आत्म्यांचा मार्ग फक्त एक गोष्ट नाही, तर एक जागरूक स्वप्न आहे, जिथे प्रत्येक छाया, प्रत्येक आवाज आणि प्रत्येक वाऱ्याचा थरथर तुम्हाला त्यांच्या अस्तित्वाच्या भीतीने सामना करायला भाग पाडतो.